नमस्कार, इराज रेसिपीमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे मसाला भेंडी. घरामध्ये बऱ्याच जणांना भेंडी आवडत नाही, तर तुम्ही या पद्धतीची भेंडी करून बघा, सगळे आवडीने खातील. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. मसाला भेंडी बनवण्यासाठी मी इथं अर्धा किलो भेंडी घेतली आहे. आता या भेंडीला स्वच्छ धुवून कोरडी करून घेतली आहे मी. याला अजिबात पाणी ठेवायचं नाही आहे भेंडीला आपल्याला. पुढून आणि मागून असं कट करून घेतले. जास्त बारीक कट करायची नाही भेंडी आपल्याला, एकदम एवढीशी ठेवायची, आपल्या बोटाच्या बोटवर इतकी ठेवायची आपल्याला. आता ही भेंडी आपली कट करून झाली आहे. ही भेंडी बनवण्यासाठी आपल्याला एक मसाला बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी घेतले मी दोन चमच काळं तिखट, अर्धा ते एक चमच इतकं लाल तिखट घेतले, अर्धा चमच हळद घेतली, एक चमच गरम मसाला घेतलाय, घरकुलचा गरम मसाला घेतलाय मी हा. आणि यामध्ये तीन ते चार चमच दही टाकले. आता हे छान दहीमध्ये मिक्स करून घेऊया मसाला. काय करायचं, हे गुठळ्या अजिबात ठेवायच्या नाहीत दह्याच्या, आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं, फेटून घ्यायचं मस्त मसाला. बघा छान असं मसाला तयार झालाय आपला. आता बघा किती छान दिसतोय, स्मूथ झाला एकदम. आता इकडे गॅसवरती कढई घेतली आहे मी. कढईमध्ये कट केलेली भेंडी टाकून घेऊया आणि यामध्ये तेलाच्या चमचने अर्धा चमच तेल टाकून घेऊया आणि याला छान असं भाजून घ्यायचं भेंडीला. भेंडीचा चिकटपणा जाईपर्यंत आपल्याला भेंडी भाजून घ्यायची. हे भाजून घेण्याने काय होतं, भेंडीचा जो चिकटपणा असतो ना तो पण जातो. अशी लाळूक लाळूक लागते ना, ती भेंडी तशी लागत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे भेंडी पूर्ण तळण्याच्या ह्याच्यामध्ये शिजते आणि आपल्याला पाणी घालण्याची पण गरज लागत नाही आणि त्यामुळे भेंडीला खूप छान चव येते. आता ही आपली छान अशी भेंडी भाजली आहे आणि याचा चिकटपणा पण पूर्ण गेलाय. आता याला काढून घेऊया. त्याच कढईमध्ये मी तेलाच्या पळीने दोन पळी तेल घेतले, त्यामध्ये थोडंसं मोहरी टाकले आणि थोडेसे कढीपत्त्याची पानं टाकलेत. अद्रक लसूण व त्यामध्ये कोथिंबीर टाकून वाटून घेतलं होतं मी, ते टाकले. आता ते पण छान परतून घेऊया. त्याचसोबतच यामध्ये मी मीडियम साईजचे दोन कांदे घेतले होते, असे मोठे मोठे कट करून, जास्त बारीक नाही केलं, एक थोडंसं मोठंच ठेवले कांदा. ते पण छान असं परतून घेऊया.
एकदम लालसर रंग होईपर्यंत कांद्याला आपल्याला परतून घ्यायचे. कंटिन्युअस फिरवत आपल्याला कांदा पर-, परतून घ्यायचंय, खाली बूड लागू द्यायचं नाही अजिबात. आपला कांदा छानसा परतलाय. आता यामध्ये मीडियम साईजचे दोन टमाटे घेतले होते, ते मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतले, प्युरी करून घेतली त्याची. ती प्युरी टाकून घेऊया यामध्ये. छान असं परतून घेऊया. या टोमॅटोला तेल सुटेपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचंय. बघा छान असं तेल सुटते. एक दोन मिनिटं तुम्ही टोमॅटो, दोन ते तीन मिनिटं तुम्ही टोमॅटो छान तेलामध्ये शिजवून घेतलं ना, त्याचा कच्चेपणा जातो आणि चवीला खूप छान लागतं. असं छान असं टोमॅटो शिजवून घेतलंय मी. आता यामध्ये आपण जो मसाला तयार करून घेतला होता ना तो टाकून घेऊयात. दही आणि बाकी सगळे मसाले जे आपण मिक्स करून ठेवले होते ते टाकून घ्यायचे आणि याला कंटिन्यू फिरवून घ्यायचे. आणि यावेळेला गॅस थोडासा आपल्याला बारीक करायचे. बघा छान असं मिक्स करून घेतले मी, फिरवून घेतले, याला तेल पण सुटत आहे. आता त्यामध्ये ज्या वाटीमध्ये मसाला होता ना त्याच वाटीने थोडंसं एकदम अर्धी वाटी इतकं पाणी टाकले मी. याला तेल सुटेपर्यंत याला मस्त शिजवून घेऊया. बघा छान असं शिजवून घेतलंय मी. आता यामध्ये भेंडी टाकून घेऊया आणि भेंडी मस्त मिक्स करून घेऊया. बघा छान असे एकदम मस्त अशी मसाला भेंडी तयार आहे. यामध्ये आता वरतून आपण मीठ टाकून घेऊया. आपण मसाल्यामध्ये मीठ टाकलं नव्हतं त्यामुळे आता यामध्ये मीठ टाकून घेऊया आणि याला मिक्स करून घेऊया. सगळ्यात शेवटी वरतून हिरवी कोथिंबीर टाकून घेऊया. बघा मस्त अशी मसाला भेंडी तयार आहे. चवीला तर खूपच छान लागते आणि वास तर खूपच छान येतो याचा. टिफिन डब्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.